सगळ्यांना खूप त्रास होत होता मी माहेरी राहत होते म्हणून, जवळच्यांना लांबच्यांना. तर फायनली फॉलोअर्सची गोष्ट नाही करत आहे मी, तर बाकीच्यांची. तर खूप त्रास म्हणजे मला देखवतच नव्हतं कोणाला मी माहेरी राहत होते. तर असो, काही कारणास्तव मी राहत होते. तर मला माझी काही मजबुरी वगैरे नव्हती राहायची, पण असतात काही रिझन जे की सोशल मीडियावर नाही सांगू शकत. तर फायनली मी माझं माहेर आणि सासर दोन्हीही सोडते. मी सास सासरी राहत होते आता बराच एक जवळपास एक महिना झालं, कधीतरी माहेरी जायचे. तर आज मी आले होते इकडं. मी सासरची माहिती आहे तुम्हाला, माझ्या आणि माझ्या सासूबाईचे भांडणं झाले. तर मी सासरीचा सगळा पसारा माझा जेवढा ठेवलेला होता घरामध्ये तो सगळा काढून दुसरीकडे रूम करून शिफ्ट केला आहे. आणि आता <coughs> त्या म्हणल्या काय दुसरीकडे कुठं जाऊन राहणार आहे, माहेरी जाऊन राहशील. तर मला ते मला तिथं पण राहायचं नाही म्हणलं, मी तिथं पण राहणार नाही. मग त्यांच्या राग राग मी माझा माहेरचा पण जेवढा पसारा आहे का तो सगळा शिफ्ट केला आहे. माझी मी एक रूम केली आणि आता ते किराया वगैरे कसं देणार आहे ते काही माहीत नाही. राग रागात मी हा डिसिजन घेतला, पण हा डिसिजन म्हणजे बरोबरच आहे, कारण किती दिवस आणि कवर राहणार ना. तर मी आता हे बघू शकता इथं रूम केली एका जागेवरती, त्याच गावामध्ये. इथं जवळ सासूबाई पण राहतात, जवळ म्हणजे थोडं डिस्टन्स आहे, म्हणजे मी नेकनूरची आहे, तर नेकनूरमध्येच रूम केलेली आहे. बघू शकता one B H K flat आहे. तर वन बी एच केमधलं एक जे बेडरूम आहे का त्याला लॉक आहे, ते म्हणजे ते घरमालकाच्याच आहेत. बाकी एक किचन आहे, हे बघू शकता. सगळा पसारा आणला आहे मी माहेरचा सासरचा, मला लग्न दिलं होतं तेवढा पसारा सगळा घेऊन आले मी. माझं डायनिंग टेबल, परत सगळं सामान, भांडे भिंडे सगळे, फक्त दिवाण दिवाण नाही आणला, सोफा नाही आणला, तर तो वरीच आहे माझ्या म्हणजे सासरीच आहे, रूममध्ये लॉक आहे तो. तर इथं म्हणजे एवढा स्पेस नव्हता, कारण शिवांशला सायकल वगैरे खेळायला पण जागा लागन, रडतोय नाही रडतोय तो, म्हणून नाही आणला दिवाण. आणि सोफा तसाच आहे, आणि कपाटाचे पण दोन भाग तसेच आहेत, बाकी सगळं आणले. तर हे बघू शकता मम्मी आली होती मला सगळं लावू लागायला, रूम वगैरे पुसली तिने, सगळा पसारा लावला, परत <clears throat> सगळे भांडे वगैरे जिथले तिथं लावले. आणि चतुर्थी होती अंगारकी, तर सगळ्यांनी धरली होती, थोडंफार खाल्लं. त्याच्यानंतर हे बघा, हे माझं सासरचं जिथं माझा पसारा आहे ते हे बघा किती खराब झालं होतं आणि किती घाण झालं ते. हे बघा, हे दिवाण माझा इथंच आहे, नेलाच नाही मी तिकडं नवीन रूमवर. हे बाकी सँडल वगैरे खराब पडलेलं. नंतर मी तिथून माझं काही थोडं सामान राहिलं होतं ते आणायला गेले होते, परत ते घेऊन आले इकडं. शिवांशला धुळीचं अरेंजमेंट झालं, पण खिडकी लावायची म्हणल्यावर लावता येत नाही, तो झोपला. मग त्याच्यानंतर खालीच किराणा दुकान आहे, मी सगळा किराणा, मम्मी आणि मी किराणा भरायला गेलो. मम्मीनी सगळा, माझ्याकडं तर काही पैसे नव्हते, मम्मीने तात्पुरता सगळा किराणा किंवा शिवांशला खेळणी वगैरे सगळी घेऊन दिली, जेणेकरून तो रूममध्ये राहावा रमाव म्हणून. त्याच्यानंतर हे बघा आले मी कारण माझ्या जाऊबाईंनी मला बोलवलं होतं जेवण्यासाठी, कारण सामान वगैरे गॅस भरून आणलेला नव्हता आणि रात्री उशीर झाला होता म्हणून गॅस भरलेला नव्हता.
सासरीच आले.
तर हे बघा सासूबाई होत्या, त्या काही मला बोलल्या नाही, कारण आमचे खूप जास्त भांडणं झाले होते. असं शिवला इथं झोपवलं, जेवण वगैरे केलं आणि परत आम्ही गेलो आमच्या रूमवर. शिवांशला उचलून नेल्यानंतर तिथं परत झोळी बांधली आणि झोप.